hotel bhagyshree चा सकाळचा हत्ती काढलेला शिजलेला संपत आला. इकडे एक पातेली शिजूस तर परत हत्ती शिजायला टाक रे मटण. हा, पातेल्यानं मटण. तिसरं सकाळपासून तेरावं चालू झालं, दहा संपत आले, परत तीन, तेरा टोटल. बोगण्यानं मटण, बोगण्यानं पाणी नाही, मटण आहे मटण. रस्त्याच्या कडेला पाच लिटर पाणी ठेवायचं नाही आणि चुलीत जाळ घालायचं नाही. hotel bhagyshree ओरिजिनल ढवारा म्हणलं तर hotel bhagyshree च बघ असतं. नातखुळा जेवण खायचं असेल तर hotel bhagyshree यायचं. दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर hotel bhagyshree ला. कसं आहे तणका? इकडं आणा जावा इकडे पातीलं. आ असे पातेले उकळले पाहिजेत, नुसतं पाणी उकळून काय होत नाही. दावातलं गिराईक बी.
काय पाहिजे?
कसा माय तेराचा दणका आहे आज hotel bhagyshree ला. तीन वाजता तेराचा दणका झालेला आहे. नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree ला जायचं. नाद करतो का? जेव्हा येस लागतं hotel bhagyshree.